गीताचा आनंद घ्या. नगरपालिकेची शाळा आहे.
ऐका हो ऐका. ताई माई अक्का, ऐका हो ऐका. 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 येथे काही मागाय आलो नाही, येथे काही विकाय आलो नाही, येथे एक सांगाय आलो आहे. ऐका हो ऐका. ऐका हो ऐका. ऐका हो ऐका. ऐका हो ऐका.
आज ज्ञानगंगा विद्या मंदिर, नगरपालिका शाळा क्रमांक 6, कात्रेवाडा, मंगळवार पेठ, सातारा येथे सर्व मुलं व मुली सुरक्षा हे पथनाट्य सादर करीत आहेत.
सुरक्षाच नाही तर मुलींची सुरक्षा. मुलींची सुरक्षा काळाची गरज. मुलींची सुरक्षा काळाची गरज. मुलींची सुरक्षा काळाची गरज. सुनो सुनो, ये मेरी आवाज आज के लिए जरूरी है.
हर लड़की सुरक्षित नहीं, हर घर लड़की सुरक्षित नहीं.
हर घर लड़की सुरक्षित नहीं. हर घर लड़की सुरक्षित नहीं. हर घर लड़की सुरक्षित नहीं. मुलींची सुरक्षा हा काही साधा विषय नाही, परंतु एखादा वाईट प्रसंग आपल्या आईवर, बहिणीवर, बाईवर उमगला तेव्हा खऱ्या अर्थाने मुलींची सुरक्षा काळाची गरज भासते. अहो, पण आपल्या घरातल्या मुली तर सुरक्षितच आहे ना? मग या नाटकाची गरज कशाला?
अहो, आधी हे ऐका, क्रीडा शिक्षकाने केले आपल्याच विद्यार्थिनीवर अत्याचार.
अत्याचार, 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 अत्याचार.
डॉक्टर प्रियंका रेड्डी यांच्या सामूहिक बलात्कार त्यांना जिवंत जाळण्यात आले.
जाळण्यात आले, जाळण्यात आले, जाळण्यात आले, जाळण्यात आले, जाळण्यात आले, जाळण्यात आले.
8 वर्षाच्या नातीवर केला तिच्याच आजोबांनी अतिप्रसंग.
अतिप्रसंग, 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 अतिप्रसंग. अहो, तुम्हाला माहित आहे का, कालच मुंबई येथील बदलापूरच्या शाळेमध्ये एका शिपायाने लहान चिमुकल्या मुलीवर अत्याचार केला. अत्याचार केला, अत्याचार केला, अत्याचार केला, अत्याचार केला, अत्याचार केला, अत्याचार केला.
अहो, काय सांगू तुम्हाला, कालच कल्याणमध्ये एका मुलीवर अत्याचार करून तिला ठार करण्यात आले व रस्त्यावर फेकण्यात आले. याच कारणामुळे आता मी असुरक्षित आहे.
असुरक्षित आहे, असुरक्षित आहे, असुरक्षित आहे, असुरक्षित आहे, असुरक्षित आहे.
पुण्यामध्ये 4 मित्रांनी एका मुलीवर अत्याचार करून तिला ठार केले.
ठार केले, ठार केले, ठार केले, ठार केले, ठार केले, ठार केले.
दिल्लीमध्ये एका मुलीवर बसमध्ये सामूहिक अत्याचार करण्यात आला.
करण्यात आला, करण्यात आला, करण्यात आला, करण्यात आला, करण्यात आला, करण्यात आला.
वहिनी आली, वहिनी किती सुंदर दिसते वहिनी. प्रियांका, तू मला आवडते.
अरे दादा, मी तुला किती वेळा सांगू, मला तू आवडत नाही, मला अजून शिकायचंय, मोठं व्हायचंय, जाऊ दे मला.
आदित्य, तुला सगळ्यांसमोर थोबाडी दिली, आता तू तुझ्या वाट लागेल. दर रस्त्यात टाक तुला चढू.
सोड मला, सोड.
मुलगी जाते भर दिवसा, मुलगी हरपाते भर दिवसा,
मुलगी जाते भर दिवसा, मुलगी हरपाते भर दिवसा, मुलगी जाते भर दिवसा, मुलगी हरपाते भर दिवसा.
हे तोंड घेऊन मी समाजासमोर कशी जाऊ? लोक काय बोलतील माझ्याबद्दल? यापेक्षा मी या जगातून गेले.
मुलगी वाचवा, मुलगी वाचवा, मुलगी वाचवा, मुलगी वाचवा,
मुलगी वाचवा, मुलगी वाचवा. Breaking news, breaking news. जसे की आता आपण पाहिलं, भर रस्त्यावर ऍसिडचा हल्ला, तसेच इतर शहरातही असे हल्ले होतच असतात. त्यामुळे मायबाप, प्रेक्षक हो, आपली आई, बहीण, लेक यांना सावध करा. जर असे काही घडतच असेल तर तुरंत पोलिसांना कळवा. झाशीबाई राणीची हो, झाशीबाई राणीची हो, झाशीबाई राणीची हो, झाशीबाई राणीची हो.
आता हे थांबलं पाहिजे. जागेवर जागे मुलीला सुरक्षित करा, करा, सुरक्षित करा, सुरक्षित करा, सुरक्षित करा, सुरक्षित करा, सुरक्षित करा.
मी आहे झाशीची राणी, मी नाही भिणार.
मी नाही भिणार, मी नाही भिणार, मी नाही भिणार, मी नाही भिणार.
मी आहे रमाबाई, मी नाही भिणार.
मी नाही भिणार, मी नाही भिणार, मी नाही भिणार, मी नाही भिणार. मी आहे जिजाऊ, मी नाही भिणार. मी नाही भिणार, मी नाही भिणार, मी नाही भिणार, मी नाही भिणार.
मी आहे सावित्री, मी नाही भिणार.
मी नाही भिणार, मी नाही भिणार, मी नाही भिणार, मी नाही भिणार. मी अनोळखी व्यक्तीच्या गाडीवर बसणार नाही. बसणार नाही, बसणार नाही, बसणार नाही, बसणार नाही.
मी अनोळखी व्यक्तीने दिलेले खाणार नाही.
खाणार नाही, खाणार नाही, खाणार नाही, खाणार नाही.
मी अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवणार नाही.
ठेवणार नाही, ठेवणार नाही, ठेवणार नाही, ठेवणार नाही.
असं काय घडल्यास मी पोलिसांना सांगेन.
पोलिसांना सांगेन, पोलिसांना सांगेन, पोलिसांना सांगेन, पोलिसांना सांगेन.
मला चांगला स्पर्श व वाईट स्पर्श कळतो.
मला कळतो, मला कळतो, मला कळतो, मला कळतो.
मी आहे सावित्रीबाई फुले आणि या समाजामध्ये मुलींबाबत जे प्रकार घडत आहेत ते आता थांबले पाहिजेत, अन्यथा मला सावित्री म्हणून पुन्हा जन्म घ्यावा लागेल. धन्यवाद.
आज पहा, ज्ञानगंगा विद्या मंदिर नगरपालिका शाळा क्रमांक 6 ने अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने सावित्रीबाईंच्या जयंतीनिमित्त आणि आज आपण हा दिन बालिका दिन म्हणून साजरा करतो, या निमित्त राजवाड्याच्या ठिकाणी आणि या नगर आपल्या पोवई नाका राजधानी सातारा या ठिकाणी खूप उत्कृष्ट पद्धतीने सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरील एक नृत्य सादर केलेलं आहे विद्यार्थिनींनी, त्याचबरोबर एक पथनाट्य सादर केलेलं आहे. आणि बालिका दिनाच्या निमित्ताने बालिकांच्यावरती कशा पद्धतीने अन्याय होत आहेत आणि त्याच्यावरती काय आपण उपाय केले पाहिजेत या संदर्भात एक उत्कृष्ट पथनाट्य आपले मुख्याध्यापक वाघमारे सर, त्याचबरोबर सगळे बकरे सर असतील, चोरगे सर आहेत, आणखी आपले कापसे सर आहेत आणि मॅडम आहेत, यांच्या सहकार्यातून खूप सुंदर पद्धतीने विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादरीकरण केलेलं आहे. आणि विद्यार्थी सुरक्षितता हा मुद्दा किती महत्त्वाचा आहे हे समाजाला पटवून दिलेला आहे. आणि खरं तर हे जे अन्याय अत्याचार होत आहेत तर याच्यासाठी विद्यार्थिनींनी कसं वागलं पाहिजे, समाजाने कसं वागलं पाहिजे हा संदेश पथनाट्यातून दिलेला आहे. त्याचबरोबर सावित्रीने पुन्हा जन्माला यावे की काय अशा पद्धतीची हाक त्यांनी घातलेली आहे. तर या निमित्त सर्व विद्यार्थी मैत्रिणींचं मित्रांचं हार्दिक अभिनंदन, सर्व आपला शिक्षक स्टाफचं अभिनंदन, त्याचबरोबर पत्रकारांनीही खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी ही आपली बाईट घेतलेली आहे, त्याचबरोबर शूटिंग केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचंही मनपूर्वक मी आभार मानते. आणि सर्वांना मी या आपल्या सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देते. त्याचबरोबर सावित्रीबाईंच्या चरणी विनम्र अभिवादन करते. धन्यवाद.